अरे नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. संतोष देशमुख यांचा जीव घेणाऱ्या सर्व नराधमांना फाशी झालीच पाहिजे, फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. जय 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 भवानी. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
वाल्मिक कराड मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
वाल्मिक कराड
फाशी दो, फाशी दो,
वाल्मिक कराड को फांसी दो.
जय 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 भवानी.
फांसी द्या, फांसी द्या, फांसी द्या, फांसी द्या.
फाशी द्या,
दादा, इकडे सरळ करा ना.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी
इकडे करा, इकडे इकडे.
संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये जेवढे सर्व आरोपी असतील त्यांना सर्वांना फाशी द्या,
फांसी द्या, फांसी द्या, फांसी द्या.
फाशी दो, फाशी दो. संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये जे सगळे आरोपी असतील त्यांना फाशी द्या, फाशी द्या,
फांसी द्या, फांसी द्या.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
जय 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 भवानी. फाशी द्या, फाशी द्या,
फांसी
द्या, फाशी द्या. संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये जे सर्व आरोपी असतील त्या सर्वांना फाशी द्या, फाशी द्या.
मागणी याच्यामध्ये ही आहे की अशा प्रकारचे कृत्य आज महाराष्ट्रामध्ये जे घडलं आहे, देशामध्ये सर्व लोक आपण पाहून राहिलेलो आहे. आज तुमच्या आमच्यासारखे लोक जे प समाजामध्ये वावरतात, एखाद्या ठिकाणी अशा जर घ- काही घटना घडत असेल त्याचा विरोध करण्यासाठी समोर जायसाठी आता भीती वाटेल किंवा एखाद्या व्यक्तीच्या गुंड प्रवृत्तीच्या असेल ना त्याचा विरोध केला तर अशा प्रकारच्या घटना घडतात. आणि मग समाजाला जर तुम्हाला मजबूती द्यायची असेल, समाजाला धैर्य द्यायचे असेल की अशा प्रकारचे कृत्य केल्यानंतर त्याचा परिणाम काय होतो, तर अशा सर्व नराधमांना जे सगळे यामध्ये लिप्त आहे त्या सगळ्या लोकांना फाशी दिली पाहिजे. आणि फाशी दिल्यानंतर हे उदाहरण प- प्रस्तुत झालं पाहिजे की अशा प्रकारचे जर एखाद्या परिवाराला कोणी संपवत असेल तर त्यांनासुद्धा या पृथ्वीतलावर राहण्याचा अधिकार नाही आहे. महाभारतामध्ये आपलं संस्कृती आहे, आपलं आपण हिंदू म्हणून या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये म- भारत देशामध्ये आहे.
एखाद्या शत्रूला जेव्हा आपण त्या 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 श- शत्रू जो असते आणि त्यानंतर मृत्यू झाला असतो तर आपण त्याला देव मानतो, पण या ठिकाणी एखादी व्यक्ती जे क्षुल्लक कारणावरून तुम्ही इतकं मोठं त्यांच्यावर आघात करता, त्यांचा जीव घेता आणि त्याच्यावर ही क तुम्ही संतुष्ट होत नाही आणि त्याच्यावर तुम्ही लघवी करता, म्हणजे ही कुठली मानवी प्रवृत्ती आहे? हे शरम वाटण्यासारखी गोष्ट महाराष्ट्राला आहे. आणि शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महा- महाराष्ट्र आहे आणि त्या महाराष्ट्रात आपण राहतो आणि असे लोक त्या ठिकाणी आहे म्हणून आपल्याला शरम त्या ठिकाणी वाटते. म्हणून शिवसेना नागपूर जिल्ह्यातर्फे माननीय एकनाथभाई शिंदे आमचे जे अ, मुख्य नेते आहे त्यांच्या नेतृत्वामध्ये सर्व महाराष्ट्रामध्ये या सगळ्या आता गोष्टी घडायला लागल्या आहे, आंदोलन सुरू आहे आणि आमची नागपूर जिल्हा शिवसेनेतर्फे ही मागणी आहे की असं कृत्य करणाऱ्या नराधमांना फाशी म्हणजे फाशीच झाली पाहिजे, जेणेकरून इतरांना या सगळ्या गोष्टीमध्ये लक्षात येईल की महाराष्ट्राचे जे सरकार आहे, हे आपले देवेंद्रजी फड फडणवीस साहेबजी इतके अनुभवी आपले नेते आहे आणि सरकार ते चालवत आहेत आता आणि गृहमंत्रालयसुद्धा त्यांच्याकडे आहे आणि त्यांनीच अ, हे जो त्यांचा राजीनामा आहे तो घेत घेतलेला आहे, त्याच्यावर कारवाई होत आहे आणि फाशी झाली तरच आपल्याला संतुष्टी या महाराष्ट्रातील लोकांना मिळेल असं आम्हाला वाटतं.
भाऊ हिंदी.